अंतरवाली सराटी येथे मराठा आंदोलनास विरोध केल्यामुळे संतप्त अखिल भारतीय झुंजार छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी डॉक्टर तारख यांच्या तोंडाला काळे फासले होते. यानंतर मंगळवारी झुंजारचे सुनील कोटकर यांच्यासह अन्य पदाधिकारी जवाहरनगर पोलिसात हजर झाले. यावेळी मराठा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठी गर्दी केली. सुनील कोटकर यांना आवश्यक असेल तेव्हा चौकशीसाठी पोलीस ठाण्यात उपस्थित राहावे लागेल. योग्य ती प्रतिबंधक कारवाई करून वेळेत तपास करून दोषारोपपत्र न्यायालयाला सादर करत आहे.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा. काल गद्दार डॉक्टर रमेश तारख याला आम्ही काळं फासलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. याचं कारण असं आहे, तुमच्या कामात आणि तुमच्या नीतिमत्तेत प्रामाणिकपणा असेल तर हे तुमच्यावर प्रेम करणारे समाज बांधव हे तुमच्या पाठीमागे असतात, हे आज सिद्ध झालेलं आहे. काल तो भामटा जेव्हा इथं आला त्याच्यासोबत कोणीच नव्हतं गुन्हा दाखल करायला. आमच्यावर काल त्यानं रीतसर कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे. आज आम्हाला पोलिसांनी इथं बोलून नोटिसा देऊन सूचना करून त्यांनी आम्हाला सोडलेलं आहे. पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि यापुढेही जर मराठा आरक्षणाला मराठा आरक्षणाला कोणी विरोध कराल तर त्याचा आम्ही तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आम्ही जाहीर इशारा देतो आणि थांबतो. आणि नेहमीच तुम्ही समाजाशी प्रामाणिक राहा. हे असं समाज तुमच्यावर प्रेम करणारा तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहतो. ही तुमच्या एकजुटीची आणि प्रामाणिकपणाची पोच पावती आहे. धन्यवाद.
एक एक दोन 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 मिनिटं. आता घटना घडली, झाला भूतकाळ. आता ऐका दोन मिनिटं.
कारवाई काय केलं सांग,
सदर गुन्हे सदर गुन्ह्याच्या सं सी आर पी सी एक्केचाळीस एक प्रमाणे नोटीस देण्यात आलेली आहे. ज्या ज्या वेळेला चौकशीसाठी आवश्यकता भासेल त्या त्यावेळेला ते पोलीस स्टेशनला या ठिकाणी हजर राहणार आहेत आणि योग्य ते आम्ही प्रतिबंधक कारवाई करून वेळेत तपास करून आम्ही वेळेत दोषारोपपत्र मान्य न्यायालयात सादर करत आहे.
किती जणांवर आपण?
सहा लोक आहेत.
सहा लोक.